तर अचानक निघालो आम्ही बाहेर. आहो लावतेत लॉक. तर चला अचानक
अचानक आमचं ठरलं की थोडंसं बँकेत जायचं आहे. <clears throat> आहोंचा फोन आला की मी येतोय लगेच आवर, तर पटकन आवरले. बँकेतलं काम झाल्यानंतर आम्ही आलो माझ्या दोन नंबरच्या जे ननंदबाई आहेत त्यांच्या घरी. तर जाताना काय आमचं ठरलं नव्हतं, पण अचानक जावं लागलं थोडासा फोन आल्यामुळं. तर गेल्यानंतर त्यांनी भाजी केली नव्हत्या, कारण माझ्या हातची भाजी बनवूया म्हणल्या ते. मग गेल्यानंतर त्यांचं नवीनच बांधकाम आहे, तर ह्या घराचं जे स्लॅब पडत होतं तेव्हा मी गारवा घेऊन गेले होते त्यांच्या घरी.
काढा हां, खाली डबा आहे बघा.
त्याच्यानंतर आजच डायरेक्ट गेले, जवळजवळ सात आठ महिन्यानंतर.
जेवले नाही त्यामुळे मग सोबतच घेतलं.
बांधकाम बऱ्यापैकी पूर्ण झालं त्यांचं, म्हणजे कलर हे राहिलंय पण झालंय. हे बघा, हे त्यांचं किचन आहे. आता बनवते मी मस्त अशी आम्हा चौघांसाठी, ताई, दाजी आणि आम्ही दोघं, मी आणि आहो. तर मस्त अशी त्यांनी वाटण हे वाटून दिलं. तर रबरबीत मी वांग्याची भाजी बनवली. टोमॅटो मिक्सरला फिरवून घ्यायचं माझ्या लक्षातच नाही, त्यामुळं मी आणि कधीही मी त्यांच्या घरी गेलं की भाजी स्वयंपाक काय पण असो मी बनवू. आणि ते सहसा काय करतात, भाकरी, चपात्या, भात करतात आणि भाजी माझ्यासाठी बनवायला ठेवतात, कारण मी केलेली तुम्हाला आवडणार नाही असं त्यांचं म्हणणं असतं. आणि तुम्ही करा चांगल्या करता, आपण सगळे ब जेवूया पोट भरून. मी मस्त असं इथं मसाला तयार केला आणि चिरून घेतलेले वांगे. तर मला म्हणल्या तुम्हाला जे खायचे ती भाजी फ्रीजमधलं घ्या, जे खायचे ते मग आपण बनवूया. मग सगळं हाताखाली करून दिलं आणि मी छान अशी भाजीला फोडणी टाकली, मस्त अशी रबरबीत, जास्त पातळ नाही आणि जास्त घट नाही. भाजी शिजते तोपर्यंत मी काम केलं.
माझ्या नणंदबाईचं घर बांधकाम चालू आहे.
वर गेली स्लॅबवरती जाऊन एक दोन शॉर्ट पण बनवले.
चला आपण वर जाऊया.
हे बघा त्यांचं स्लॅब आहे. तर अगोदर त्यांचं पत्र्याचं घर होतं, बाहेर कांदे ते वाळायला घातलेले आहेत. तर एकदम दुष्काळी भागामध्ये त्यांचं गाव येतं, तरी पण त्यांनी छानपैकी घर बांधलेलं आहे. दोन मुलं पण आता जॉबला लागलेत. तर त्यांचं पहिलं स्वप्न पूर्ण झालं की त्यांचं स्वतःचं छान असं स्लॅबचं जे घर त्यांना पाहिजे होतं ते घर त्यांचं पूर्ण झाले. आणखीन काम बाकी आहे. नंतर मी तुम्हाला कलर आणि सगळं व्यवस्थित झालं ना, मी तुम्हाला एकदा ह्या घराची होम टूर नक्की देईन. खूप मस्त असं प्रशस्त बांधलेलं आहे. तर आता भाजी बनवून तयार झाली. आता दाजी आणि आहो जेवायला बसतेत. हे बघा दाजी गेलेत बाहेर हात धुण्यासाठी. हा त्यांचा हॉल आहे आणि मी पण आता आत बसले. चकली चिवडा दिवाळी खात. तर हे होतं ननंदबाईच्या घरचं जेवण, तुम्ही बघू शकता.
चल.
आम्ही कधीही त्यांच्या गावात गेलं, म्हणजे माझं लग्न झाल्यापासून, तर हे सिद्धनाथाचं कुलस्वामीचं मंदिर आहे, तिथं जाऊन दर्शन घेतल्याशिवाय आम्ही कधीच येत नाही.
तिथे गेलो आम्ही, दर्शन घेतलं, प्रसाद चालू होता. पण आम्ही ननंदबाईच्या घरी जेवूनच निघालो होतो, त्यामुळे प्रसाद काय नाही, पण थोडासा शिरा घेतला प्रसाद आणि आम्ही निघालो. तर खूप छान असं मंदिर आहे. स्पेशली इथं समर्थला खूप आवडतं, पण समर्थ शाळेत गेलता त्यामुळे आम्ही तिघं गेलेलं. तर आहो बोलले की रविवारी सुट्टी असली की आपण त्याला नक्की ह्या मंदिरात घेऊन येऊ, कारण आम्ही गेलेलं हे त्याला माहिती नाही. अचानक प्लॅन ठरला आमचा.
हंबा
तर इथं समर्थच्या लहान असताना जेव्हा तो तीन चार महिन्याचा होता तेव्हा आम्ही पहिल्यांदा त्याला इथं घेऊन आलेलो होतो या मंदिरात.
हात हात मागे करा. अयो अयो हंबा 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 जय कर हंब्याला.
तेव्हा ह्या मंदिराचं म्हणजे नवीन बांधकाम झालं होतं आणि कळस हे सगळं त्यांचे समर्थनं पाहिलेलं आहे. तर मस्त अशी इथं डिकमल आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान मंदिर आहे सिद्धनाथ कुलस्वामी. तर इथं महाप्रसाद हे चालू होता पाठीमागल्या हॉलमध्ये. त्यानंतरच जवळ माझ्या भाच्याचं दुकान आहे, तर मला घ्यायचीच होती जोडवी. मग इथं तिथं घेण्यापेक्षा तो योगायोगानं आम्हाला गाठ पडला भातचा, तर त्याच्या दुकानामधून आम्ही मी जोडवी घेतलेली आहेत. तर फॅन्सीमध्ये थोडीच होती, कारण खेडेगावामध्ये फॅन्सी जोडवी जात नाहीत, क्वचितच जातात.
ननंदबाईकडून आलो आत्ताच घरी. तर गाडीवर बघा अवतार कसा झालाय. तर ननंदबाई म्हणत होत्या की तुम्ही लय लहान दिसता. आहो लय लहान दिसता, अजून बारीक झालं तर अजून लय छान दिसणार हो.
फुगलो पडशील.
नाही फुटत, तुम्ही तर फुगवत नाही, नंदनं फुगवलं तरी फुटायला काय झालं, तुमचीच बहीण आहे की. लय भारी वाटलं लहान दिसला लय म्हणल्यावर. अहो खरंच लय भारी वाटलं मला.
ही आपल्या विचारलं किती आम्हाला
मी त्यांना सांगितलं हो, ही जी साडी आहे ना ही समर्थाच्या बारशातली आहे. मग त्यांना खरं वाटलं, कारण इतके दिवस ही साडी ब्लाऊज येत नव्हता, आता येते. अशी दिसणार. थांबा थोडं थोडं थांबा, जळू नका जळू नका. <laughs> दोन तीन महिन्यात कॅटरीना कैफ.
दोन निघाले, दोन निघाले, दोन निघाले.
बाय बाय आहो, बाय आहो, बाय आहो, बाय आहो, बायकोला बाय कर.
सम्राट बाय.
बाय.
चला बाय.
हे बघा, मी तुम्हाला जवळून एकदम जवळून जोडवे दाखवते. तर एकदम छान असे आहेत, जास्त जाड नाहीत आणि जास्त पातळही नाहीत आणि मस्त असं त्यावर कलर आहे आणि डेली यूजसाठी खूप.